संत बाळूमामा पालखीसमोर समाधान महाराजांचं प्रभावी कीर्तन, शेकडो भाविक झाले तल्लीन. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील खुंटेफळ या ठिकाणी संत बाळूमामा पालखी क्रमांक 8 पोहोचली आणि वातावरणात आध्यात्मिक भारावलेपण दाटून आलं. दररोज संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत कीर्तनाचा कार्यक्रम होत असून यामध्ये महाराष्ट्रातील पहिले तृतीयपंथी कीर्तनकार हरिभक्त परायण समाधान महाराज नाडकर यांचं कीर्तन 17 जून रोजी आयोजित करण्यात आलं होतं. समाधान महाराजांनी संत बाळूमामा यांच्या जीवन चारित्र्यावर आधारित कथा, अभंग व गीते यांच्या माध्यमातून भक्तिभाव जागवला. त्यांच्या सुमधुर वाणीतून प्रकटलेली बाळूमामांची महती ऐकून शेकडो श्रोते अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. कीर्तनाला संगीत साथ लाभली तीही तितकीच सुरेल आणि भावनिक. मृदंगावर गणेश महाराज गाडे, हार्मोनियमवर सुभाष महाराज, तर गायनात हरिभक्त परायण सोमनाथ महाराज आणि पंचक्रोशीतील टाळकरी यांनी सुंदर साथ दिली. खुंटेफळसह पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने या कीर्तनास उपस्थित होते. कीर्तनानंतर संत बाळूमामा यांची आरती करण्यात आली आणि भाविकांनी महाप्रसाद ग्रहण करून कार्यक्रमाची भक्तिपूर्ण सांगता झाली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सोपान पगार यांनी. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब, बातमीला शेअर आणि बेल आयकॉनला ऑन करा.